मठ गावामध्ये इथल्या माझ्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सातत्याने विकास कामांसंदर्भात पाठ पाठपुरावा चालू होता. माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, खासदार अ, नारायणराव राणेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून या गावामध्ये जवळपास आठ विकास कामांची भूमिपूजन आपण आज केलेली आहे आणि या आठ विकास कामांना मिळून जवळपास एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आपण या सगळ्या विकास कामांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ही विकास कामं आता पूर्णतः मार्गी लागतील. या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी आणि आमचे सगळे नेते मंडळी, आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे खऱ्या अर्थाने ही विकास कामं करणं शक्य झालेलं आहे आणि म्हणून मी आज अ, या मठवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीने अ, निश्चितपणे यापूर्वी आपण दिलेल्या आशीर्वादाची जाणीव ठेवून आज या ठिकाणी ही विकास कामं मार्गी लावलेली आहेत आणि याही पुढच्या काळामध्ये ही विकास कामं, उर्वरित विकास कामं आम्ही मार्गी लावू, याबद्दल आम्ही आपल्याला ग्वाही देतो.